एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, आपण मागच्या काळामध्ये धानाचा बोनस पहिल्यांदा पंधरा हजार रुपये मग वीस हजार रुपये दिला. त्याच्या पूर्वीच्या सरकारच्या काळामध्ये बोनस घोषित तर व्हायचा पण मिळत नव्हता, कारण लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसते. लबाडांनी सांगितलं देतो पण दिलं नाही, पण आपल्या सरकारने दोन्ही वर्षी दिलं. आणि आता मागच्या वर्षी आता वीस हजार रुपये आपण दिले, आता यांची मागणी पंचवीस हजाराची आहे. हे तर मारुतीच्या शेपटीसारखंच चाललंय, दरवर्षी वाढवा. पण काळजी करू नका, तुमचा वकील मी आहे. वीस हजार रुपये तर आपण देणारच आहोत. आता वरचे जे पाच हजार रुपये तुम्ही मागितले आहे, इथनं गेल्याबरोबर मुख्यमंत्र्यांना सांगतो, गोंदिया भंडारावाल्यांची मागणी आहे पंचवीस हजाराची, आणि मुख्यमंत्र्यांकडनं ती मागणी तुमची मागणी करून घेतो. आणि
ऐकलं का तुम्ही? हेच काय म्हणाले होते की मी मुंबईला गेल्या गेल्या गेल्याच्या नंतर मुख्यमंत्र्यांशी भेटणार आणि त्यांना सांगणार की धान उत्पादकांना पंचवीस हजार रुपये मदत द्या. आता हे त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते म्हणून म्हणाले की मुंबईला गेल्याच्या नंतर, म्हणजे एकनाथ शिंदे हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि गेल्या गेल्यानंतर शेतकऱ्यांची ही मागणी पूर्ण करणार. वीस हजाराची तर करतच आहोत, मात्र आम्ही यापुढे पंचवीस हजार रुपये दे देऊ आणि ते मी मुख्यमंत्र्यांशी मुंबईला गेल्या गेल्या बोलेन. मात्र अद्यापही आज किती दिवस झालेत मित्रांनो, आठ ते नऊ महिने झाले, हे म्हणाले होते की मी मुंबईला गेल्या गेल्याच्या नंतर पंचवीस हजार रुपये देऊ करीन, मात्र वीस हजार जे द्यायचे होते तेही आजपर्यंत मिळालेले नाहीत. आता ही सभा होती भंडारा गोंदिया भागातील लाडक्या बहिणींचा तो कार्यक्रम. आता तुम्ही बघितले असतील सभा कशा झाल्या लाडक्या बहिणीच्या, जोरजोरात लाडक्या बहिणीच्या सभा झाल्या. त्याच सभेमध्ये यांनी ही सुद्धा घोषणा केली होती की मागेल त्याला सौर पंप, म्हणजे प्रत्येक सब शेतकऱ्याला सौर पंप मिळणार, वीज बिल भरण्याची गरज नाही, झिरो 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 वीज बिल येणार असं सुद्धा म्हणाले होते. आता बिल नाही आलं, पण जे पाहिजे होते त्या शेतकऱ्यांनी सौर पंपाचे अर्ज भरले, त्या अर्जांचे पैसे भरले, वेंडर सिलेक्शन झालं, मात्र आणखीही बऱ्याच शेतकऱ्यांना हे सौर पंप मिळालेले नाहीत. त्यानंतर निवडणुकाही झाल्या, निवडणुका झाल्यानंतर हेच मुख्यमंत्री सुद्धा झाले आणि मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आणखीही सहा सात महिने व्हायले, आणखीही या धान उत्पादकांना वीस हजार रुपये जी मदत जाहीर केली होती ती मदत मिळालेली नाही. आणि याच मदतीसाठी सुधीर भाऊंनी विधान भवन गाजवलं होतं. विधान भवनामध्ये सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी जी जोरात मागणी लावून धरली होती त्या मागणीमुळे सरकारला त्याचा धाक पडला आणि मुनगंटीवार यांच्या मागणीवर त्यांनी वीस हजार रुपये बोनस जाहीर केलं. मात्र अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात आलं नाही. मागच्या महिन्यात सव्वीस जू तारखेला जी आर सुद्धा काढण्यात आला, त्यानंतर बारा तारखेपर्यंत पैसे येतील असं सुद्धा सांगितलं गेलं होतं. त्याच्याही नंतर पुन्हा बातम्या आल्या की अठरा तारखेपर्यंत देण्यात येईल. मात्र मित्रांनो आज वीस तारीख आहे, अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत.
आता ही बघा देशोन्नतीची बातमी आहे. त्या बातमीमध्ये आणखीही शेतकरी वाट पाहत आहेत की कधी पैसे येणार, कधी पैसे येणार. गोंदिया जिल्ह्याचे सुद्धा रक्कम सांगितली गेली की एवढी एवढी रक्कम येणार, या या शेतकऱ्याला मिळणार, त्याची छाननी होणार नाही पणनकडून, डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात हे बोनस येणार, दोन हेक्टरच्या मर्यादेत येणार. मात्र आणखीही भंडारा जिल्ह्यातल्या, गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा खात्यामध्ये हे पैसे आलेले नाहीत. शासन निर्णय निघाले, शेतकरी वाट पाहत आहेत. आता धान धानाचं जे काही बोनस होतं याला जाहीर करून किती दिवस झालेत, म्हणजे इतके दिवस होऊनही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत नाहीत. मात्र यांच्या घोषणाच मोठमोठ्या होतात आणि शेतकरी इकडं असाच हवालदिल होत राहत आहे. जर अशा नुसत्या घोषणा होत असतील, शेतकऱ्यांचे हाल होणार नाहीत तर काय होतील? आता यावर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.